नेवासा फाटा काळेगाव परिसरात आंबेडकर जयंतीचा उत्सव ठरला ऐतिहासिक! हजारोंचा जनसागर, डीजेच्या निनादात भीमसैनिकांचा जल्लोष. नेवासा फाटा परिसरातील काळेगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अभूतपूर्व उत्साहात आणि लक्षणीय सहभागात साजरी करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर जय भीमच्या घोषणांनी थरारला होता, तर डीजेच्या गजरात भीम अनुयायांची ऊर्जा अवर्णनीय होती. जयंतीची सुरुवात डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. या अभिवादन सोहळ्यानंतर निघालेली मिरवणूक म्हणजे केवळ शोभायात्रा नव्हे, तर सामाजिक एकतेचा, संविधान जागृतीचा आणि बहुजन सन्मानाचा रणघोष होता. काळेगाव येथून सुरू झालेली मिरवणूक अहिल्यादेवी होळकर चौक, शिव महाराणा प्रताप चौक, राजमुद्रा चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते थेट आंबेडकर नगर येथे पोहोचली. प्रत्येक चौकात पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डीजेच्या गजरात जय भीम, संविधान जिंदाबाद, रविभाऊ भालेराव अशा घोषणांनी आभाळ दणाणले. या संपूर्ण जयंतीत घटना पती प्रतिष्ठानचे संस्थापक रवी भालेराव यांचे स्मरण वारंवार झाले. त्यांच्या कार्याला सलाम करत विविध जागरगीतून, गाण्यांतून त्यांची उपस्थिती ठेवण्यात आली. तरुणाईने त्यांच्या नावाच्या घोषणांनी जयंतीमध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण केली. या मिरवणुकीत पुरुष, महिला, युवक आणि युवतींचा प्रचंड सहभाग होता. हातात झेंडे, डोक्यावर टोप्या, अंगावर बाबासाहेबांची छबी असलेले टी शर्ट आणि तोंडात जयभीमच्या घोषणा हा जनसागर पाहणाऱ्यांना थक्क करून सोडणारा होता. कार्यक्रमाचे नेटके आणि प्रभावी नेतृत्व दत्ताभाऊ काळे आणि ॲड संजय सुखदान यांनी केले. यावेळेस पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकारी संतोष खाडे आणि पोलीस निरीक्षक धनंजय जाधव व पोलीस उपनिरीक्षक व सहाय्यक निरीक्षक तसेच समस्त पोलीस स्टेशनच्या कर्मचारी व होमगार्ड तसेच महिला पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवत शांततेत हा भव्य सोहळा पार पाडला.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.